नमस्कार, Msharebazar या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. पाहूयात शेअर मार्केटमधील काही ठळक घडामोडी. विप्रो आणि मेट्रो एजी यांच्यातील करार आणखी 2 वर्षांसाठी वाढवण्यात आलाय. हा करार इंटिग्रेटेड डिजिटल सर्व्हिसेस देण्यासाठी करण्यात आलाय. विप्रो 2021 पासून मेट्रो सोबत एक स्ट्रॅटेजिक पार्टनर म्हणून काम करत आहे. बँक ऑफ बडोदाने शेअर बाजाराला दिलेल्या माहितीत सांगितले की बँकेने marginal cost of fund based lending rate म्हणजेच MCLR मध्ये कपात केली आहे. दरांमधील ही कपात 12 जून 2025 पासून लागू होणार आहे. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने म्हणजेच RBIने अलीकडेच रेपो दरात 50 बेसिस पॉईंटची कपात केली होती, ज्यामुळे अनेक बँकांनी त्यांचे कर्ज दर कमी केले आहेत. बँक ऑफ बडोदाने याला अनुसरून त्यांच्या रेपो लिंक्ड लेंडिंग रेट म्हणजेच RLLR मध्ये 50 बेसिस पॉईंटची कपात केली आहे, की जी 7 जून 2025 पासून 8.15% इतकी झाली. याशिवाय बँकेने MCLR मध्ये देखील कपात केली आहे. व्होडाफोनआयडिया कंपनीने बंगळुरूमध्ये आपली 5G सेवा सुरू केली आहे. यापूर्वी कंपनीने मुंबई, दिल्ली NCR, Patna आणि चंदीगडमध्ये 5G सेवा सुरू केल्या होत्या. VodafoneIdea कंपनी ऑगस्ट 2025 पर्यंत भारतातील 17 सर्कलमध्ये 5G सेवा सुरू करण्याच्या योजनेवर काम करत आहे. बंगळुरू हे एक महत्वाचे टेक हब असल्याने येथे 5G सेवा सुरू करणे हे व्होडाफोनआयडिया कंपनीसाठी महत्वाचे पाऊल आहे. हा 5G rollout Vodafone आयडियाच्या 55,000 कोटी रुपयांच्या 3 वर्षांच्या भांडवली खर्चाचा म्हणजेच कॅपेक्सचा भाग आहे. कंपनीने 299 रुपयांपासून सुरू होणाऱ्या 5G prepaid प्लॅनवर अमर्यादित 5G data offer करण्याची घोषणा केली आहे. मंगळवारी कंपनीचा शेअर 6.96 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. टायर उत्पादक कंपनी सीएटने माहिती दिली आहे की शनिवारी होणारी कंपनीची बोर्ड बैठक स्थगित करण्यात आली आहे. या बैठकीत नॉन कन्व्हर्टेबल डिबेंचर्स म्हणजेच NCDच्या माध्यमातून 500 कोटी रुपये उभे करण्याच्या प्रस्तावावर विचार होणार होता. या बैठकीच्या स्थगितीमागे नेमके काय कारण आहे याबाबत कंपनीने अद्याप कोणतीही सविस्तर माहिती दिलेली नाही. परंतु या निर्णयामुळे कंपनीच्या आगामी निधी उभारणीच्या योजनेत तात्पुरता बदल झाल्याचे दिसून येत आहे. मंगळवारी कंपनीचा शेअर 3,850.30 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय.
क्रेडिट ॲक्सेस ग्रामीणला 100 दशलक्ष म्हणजे सुमारे 830 कोटी रुपयांची multi currency syndicated social loan facility प्राप्त झाली आहे. या सुविधेचा अर्थ काय ते पाहूयात. मल्टी करन्सी याचा अर्थ हे कर्ज वेगवेगळ्या चलनांमध्ये, उदाहरणार्थ डॉलर, युरो, येन इत्यादीमध्ये उपलब्ध असते. यामुळे कंपनीला परकीय चलन बाजारातील अस्थिरतेपासून संरक्षण मिळू शकते आणि त्यांना योग्य चलनातील निधी उपलब्ध होतो. सिंडिकेटेड लोन हे कर्ज एका बँकेकडून न घेता अनेक बँका एकत्र येऊन देतात. यामुळे मोठ्या रकमेची गरज पूर्ण होते आणि जोखीम अनेक कर्जदात्यांमध्ये विभागली जाते. तर सोशल लोन हे एक विशेष प्रकारचे कर्ज आहे, जे सामाजिक उद्देशांसाठी निधी उभारण्यासाठी दिले जाते. याचा अर्थ क्रेडिट ॲक्सेस ग्रामीण या निधीचा वापर सामाजिक कल्याणकारी उपक्रमांसाठी, जसे की कमी उत्पन्न असलेल्या लोकांना कर्ज देणे, शिक्षण, आरोग्य किंवा इतर सामाजिक विकासाच्या कामांसाठी करेल. यामुळे कंपनीची सामाजिक बांधिलकी दिसून येते आणि पर्यावरण, सामाजिक आणि प्रशासन मानकांनुसार ते काम करत असल्याचे स्पष्ट होते. ही सुविधा क्रेडिट ॲक्सेस ग्रामीणसाठी एक महत्त्वाचे पाऊल आहे. यामुळे कंपनीला आपल्या व्यवसायाचा विस्तार करण्यासाठी आणि अधिक लोकांना आर्थिक समावेशन म्हणजेच फायनान्शियल इन्क्लुजन प्रदान करण्यासाठी आवश्यक असलेला निधी मिळेल. मंगळवारी क्रेडिट ॲक्सेस ग्रामीणचा शेअर 1197 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. केन्स टेक्नॉलॉजीची उपकंपनी केन्स सेमिकॉनने जपानच्या फुजित्सु जनरल इलेक्ट्रॉनिक्स सोबत एक मालमत्ता खरेदी करार म्हणजेच ॲसेट परचेस ॲग्रीमेंट केला आहे. या करारानुसार केन्स सेमिकॉन फुजित्सूकडून 1.59 अब्ज जपानी येन म्हणजेच सुमारे 100 कोटी भारतीय रुपये ह्या किमतीमध्ये पॉवर मॉड्यूल प्रोडक्शन लाईन खरेदी करणार आहे. या कराराचं काय महत्व आहे ते जाणून घेऊया. या करारामुळे सेमीकंडक्टर निर्मितीमध्ये विस्तार होण्यास मदत होणार आहे. हा करार केन्स टेक्नॉलॉजीला सेमीकंडक्टर निर्मितीच्या क्षेत्रात अधिक मजबूत करणार आहे. पॉवर मॉड्यूल्स हे अनेक इलेक्ट्रॉनिक उपकरणांमध्ये महत्वाचे घटक असते. त्याचबरोबर या करारामुळे उत्पादन क्षमतेत वाढ होणार आहे. फुजित्सूकडून उत्पादन लाईन खरेदी केल्यामुळे केन्स सेमिकॉनची पॉवर मॉड्यूल उत्पादनाची क्षमता लक्षणीयरित्या वाढणार आहे. त्याचबरोबर हा करार भारताच्या सेमीकंडक्टर उत्पादन उद्योगासाठी एक महत्वाचे पाऊल ठरणार आहे, कारण यामुळे देशांतर्गत उत्पादन क्षमता वाढणार आहे आणि आयात अवलंबित्व कमी होणार आहे.
या करारामध्ये L&T semiconductor technologies म्हणजेच LTSCT चा देखील समावेश आहे. फुजित्सू आपला पॉवर मॉड्यूल व्यवसाय LTSCT ला हस्तांतरित करणार आहे, तर संबंधित उत्पादन सुविधा केन्स सेमिकॉनला हस्तांतरित करेल, की जे LTSCT च्या मॅन्युफॅक्चरिंग कंत्राटदारांपैकी एक असणार आहे. हा करार 9 जून 2025 रोजी करण्यात आला असून हा व्यवहार 23 जून 2025 पर्यंत पूर्ण होण्याची शक्यता आहे. मंगळवारी केन्स टेक्नॉलॉजीचा शेअर 5601.50 रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. इंडिगो. भारतातील आघाडीची एअरलाईन इंडिगोने मुंबई येथून तीन नवीन आंतरराष्ट्रीय मार्गांवर थेट उड्डाणे सुरू करण्याची घोषणा केली आहे. यामुळे मध्य आशिया आणि युरेशियाच्या दिशेने भारताची कनेक्टिव्हिटी आणखी वाढणार आहे. त्यानुसार नवीन उड्डाणाचे वेळापत्रक पुढीलप्रमाणे: मुंबई अल्माटी ही उड्डाणे 1 जुलै 2025 पासून सुरू होतील. मुंबई ताशकंद ही उड्डाणे 1 ऑगस्ट 2025 पासून सुरू होतील. मुंबई तिबिलिसी ही उड्डाणे 2 ऑगस्ट 2025 पासून सुरू होतील. इंडिगोने यापूर्वी 2023 मध्ये दिल्लीहून या शहरांसाठी उड्डाणे सुरू केली होती. मुंबईतून या नवीन मार्गाची सुरुवात करून इंडिगो आंतरराष्ट्रीय पातळीवर आपले जाळे अधिक मजबूत करत आहे आणि मध्य आशियातील वाढत्या प्रवासाच्या मागणीला पूर्ण करत आहे. मंगळवारी इंडिगोचा शेअर 5589 रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. मॅक्स फायनान्शियल सर्व्हिसेसने घोषणा केली आहे की ॲक्सिस मॅक्स लाईफचे सध्याचे चीफ डिस्ट्रीब्युशन ऑफिसर सुमित मदान यांची ॲक्सिस मॅक्स लाईफचे व्यवस्थापकीय संचालक म्हणजेच MD आणि मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणजे CEO म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. ही नियुक्ती 1 ऑक्टोबर 2025 पासून 5 वर्षांसाठी प्रभावी असेल. या नियुक्तीचे महत्व पुढील प्रमाणे: सुमित मदान हे यापूर्वी ॲक्सिस मॅक्स लाईफमध्ये चीफ डिस्ट्रीब्युशन ऑफिसर म्हणून कार्यरत होते आणि आता त्यांना कंपनीचे नेतृत्व करण्याची संधी मिळाली आहे. त्यांची नियुक्ती ही नियामक मंजुरींच्या अधीन असेल. ही नियुक्ती कंपनीच्या भविष्यातील वाढ आणि धोरणात्मक दिशा ठरवण्यासाठी महत्त्वपूर्ण ठरेल. मॅक्स फायनान्शियल सर्व्हिसेसचा शेअर मंगळवारी 1521.30 रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे.